नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीतील KDMC शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूतीनंतर उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. 32 तासापासून मयत महिलेच्या नातेवाईकांच्या रुग्णालयात ठिय्या आंदोलन. गर्भवती महिलेचा रुग्णालयात मृत्यू होतो त्यावेळी त्यांचे वेगवेगळे कारणे समोर येतात.
अशातच डोंबिवली येथील KDMCच्या शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूतीनंतर सुवर्णा सरोदे या महिलेचा मृत्यू झाल्याने कुटुंबीय आणि नातेवाईक संतप्त झाले असून यांनी डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप करत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून अद्याप कोणत्याही गुन्हा दाखल करून न घेतल्यामुळे महिलेचे नातेवाईक, सामाजिक कार्यकर्ते यांनी 32 तासापासून रुग्णालयातच ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी महिलेचे पती व सामाजिक कार्यकर्ते यांनी माध्यमांशी संवाद साधत कारवाईची मागणी केली. महिलेच्या पतीने सांगितले, माझ्या बायकोची बॉडी इथेच पडून आहे. पोलीस प्रशासन आमच्यावर दबाव टाकतंय. आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे, परंतु आम्हाला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही. माझे म्हणणे एवढेच आहे, जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. डॉक्टरांवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय उठणार नाही. पोलीस येऊन आमचे नावे, नंबर लिहून घेत आहेत. कशामुळे? आम्ही काही केले का? त्या डॉक्टरांनी माझ्या पत्नीची न विचारता गर्भाशयाची पिशवी काढून घेतली का? असे का केले? तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनीही माध्यमांशी संवाद साधत डॉक्टरांवर आरोप करून कारवाईची मागणी केली. ते म्हणाले, डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आमच्या एका बालिका मुलीचा मृत्यू झाला आहे आणि गेली 8 ते 10 तास येथे सामाजिक कार्यकर्ते, महिला उपस्थितीत असताना सुद्धा पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करायला विलंब का लावतंय? पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी. जाणून बुजून पोलीस प्रशासन वेळ घालवत आहे. त्यामुळे तात्काळ इथल्या डॉक्टरांवरती, कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, ज्यांनी मुलीची अशी अवस्था केली. या सर्व प्रकरणी KDMC Shastrinagar Dombivli रुग्णालय प्रशासनाने माहिती देत सांगितले, स्त्रीरोग तज्ज्ञांनी त्यांच्यावर RTYचे ऑपरेशन केले तेव्हा त्यांना रक्तस्राव होत असल्याचे आढळून आले. त्यासाठी गर्भाशयाची पिशवी अत्यंत जीव वाचवण्याच्या कारणास्तव काढावी लागली. त्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटला वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. त्यानंतर थोड्या वेळाने त्यांचे निधन झाले. यामुळे या प्रकरणी KDMC तसेच पोलीस प्रशासन मुलीच्या नातेवाईक, कुटुंबियांकडून केलेल्या आरोपांवर कारवाई करते का हे पाहावे लागेल.
आहे. डॉक्टरांचा हलगर्जीपणामुळेच हा एका आमच्या बालिके मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि आज गेली 8-10 तास इथे समाज, लोक, कार्यकर्ते, महिला उपस्थित असताना सुद्धा पोलीस प्रशासन का विलंब लावतं गुन्हा दाखल करण्यासाठी? पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करावा, जेणेकरून तुम्ही त्याचा वेळ घालून PM रिपोर्टमध्ये वेळ घालून तुम्ही जाणून बुजून असं वेळ घालताय का पोलीस प्रशासन? म्हणून आमचं एवढं म्हणणं आहे की तात्काळ त्या डॉक्टरांवरती, इथल्या कर्मचाऱ्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करा की ज्यांनी त्या मुलीची अवस्था अशा पद्धतीत केलेली आहे त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे.
परत ऑपरेशन थिएटरमध्ये त्या डॉक्टरांनी घेण्यात आले. स्त्रीरोग तज्ज्ञांनी त्यांच्यावरती ऑन टेबल जेव्हा ऑपरेशन केले तेव्हा त्यांना रक्तस्राव होत असल्याचे आढळून आले व ते त्याच्यासाठी त्यांना गर्भाशयाची पिशवी काढण्याची अत्यंत जीव वाचवण्यासाठी गरज भासल्या कारणास्तव ती काढावी लागली. पण त्याच्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर जेव्हा पेशंट वॉर्डमध्ये शिफ्ट केला त्याच्यानंतर त्यांचं थोड्या वेळातच निधन.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.